हम चुनाव जरूर हारे है, हौसला नहीं, राम सातपुतेंचा शायरीतून प्रणिती शिंदेंना टोला. निवडणूक जिंकल्यानंतर उमेदवाराने माजू नये व हरल्यानंतर लाजू नये, असे मत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे पराभूत उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांनी भाजप व महायुतीच्या ऋणानुबंध मेळाव्यात व्यक्त केले. हम चुनाव जरूर हारे है, हौसला नहीं, असे म्हणत त्यांनी मेळाव्यात कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. या ऋणानुबंध मेळाव्याची सुरुवात भारतमाता पूजनाने झाली. यावेळी व्यासपीठावर शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, किशोर देशपांडे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, देवेंद्र कोटे, शहाजी पवार, शिवानंद पाटील, रामचंद्र जन्नू आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार सातपुते म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना मतदार यादीवर काम करावे लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या विधानसभेत भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करण्याची गरज आहे. राष्ट्रनिष्ठा असणारा भाजप कार्यकर्ता हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित आहे. भाजप कार्यकर्ता कधीही हारत नाही, तर तो त्यातून बोध घेतो. भगव्या झेंड्यासाठी काम करणारा कार्यकर्ता केवळ भाजपचाच असू शकतो. लोकसभा निवडणुकीतील पराभवातून भाजपच्या 7 पिढ्या शिकतील, असाही आशावाद त्यांनी व्यक्त केला.